नमस्कार, मी Krishna Kuduk, G and K Realty Private लिमिटेडच्या माध्यमातून आपल्या सोबत आहे. नेहमी आपण रिअल इस्टेट संदर्भामधले वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो, तसंच आज देखील एक छानसा व्हिडिओ आणि छानसा टॉपिक आपल्यासाठी घेऊन येत आहे, तो म्हणजे जीएसटी. रिअल इस्टेटमध्ये जीएसटी किती पर्सेंट कोणकोणत्या गोष्टीवर लागते त्या संदर्भामध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहू की रिअल इस्टेटमध्ये जीएसटीचा रोल काय आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे की जी काय लँड आहे, लँड आपण बाय करीत असाल, सेल करीत असाल तर त्या ठिकाणी जीएसटी लागत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जर का तुम्ही एखादी प्रॉपर्टी घेत असाल ज्याच्यामध्ये रेडी टू मूव्ह असेल, मग ती कमर्शियल असेल किंवा रेसिडेन्शियल असेल, रेडी टू मूव्ह जर असेल तर त्या ठिकाणी जीएसटी देखील झिरो पर्सेंट लागते, म्हणजे त्या ठिकाणी देखील जीएसटी लागत नाही. दुसरी गोष्ट, अंडर कन्स्ट्रक्शन एखादी जर का प्रॉपर्टी आपण घेत असाल ज्याच्यामध्ये कमर्शियल रेसिडेन्शियल असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला साधारणतः वन थर्ड ही प्रॉपर्टीची व्हॅल्यू असते, प्रॉपर्टीची म्हणजे लँडची व्हॅल्यू असते. वन थर्डला कसलंही जीएसटी लागत नाही कारण ती लँड असल्यामुळं. आणि त्यानंतर टू थर्ड, टू थर्ड म्हणजे प्रॉपर्टीची व्हॅल्यू जे काय कन्स्ट्रक्शन होत आहे त्याला, त्याच्यावर साधारणतः अठरा टक्के जीएसटी लागतो. तर आता तुम्हाला क्लिअर झालं असेल की जर का अंडर कन्स्ट्रक्शन आपण प्रॉपर्टी घेत असाल तर ती फक्त प्रॉपर्टीची व्हॅल्यूज म्हणजे ते जे काय कन्स्ट्रक्शन असेल त्याची व्हॅल्यूज टू थर्ड, तर जी काय टू थर्ड व्हॅल्यू असेल त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी लागते. आणि लँडची जी काय कॉस्ट असेल त्या प्रॉपर्टी जे काय घेतोय त्याच्यावर, तर ती वन थर्ड लँडची व्हॅल्यू कन्सिडर केल्या जाते, त्याच्यावर जीएसटी लागत नाही. तिसरी गोष्ट, जर का आपण रेंटेल काही प्रॉपर्टी करीत असाल, उदाहरणार्थ तुमचा फ्लॅट किंवा सर्व्हिस अपार्टमेंट भाड्याने आहे तर त्या भाड्यावर किती जीएसटी लागते, तर जर का आपल्याला रेंटल इन्कम त्या ठिकाणाहून येत असेल तर रेसिडेन्शियलचं इन्कम असेल तर आपल्याला त्या ठिकाणी जीएसटी लागत नाही. दुसरी गोष्ट, जर का कमर्शियल म्हणजेच एखादे शॉप असेल, ऑफिस असेल, तर हे जर का रेंटवर असेल तर त्या ठिकाणी देखील जीएसटी लागतो, तो अठरा टक्के जीएसटी असतो. पण जर वीस लाखापेक्षा जास्त जर का ॲन्युअल रेंट असेल तर त्या ठिकाणी तो जीएसटी लागतो. जर का वीस लाखाच्या आतमध्ये ॲन्युअल रिटर्न रेंट असेल तर जीएसटी देखील त्या ठिकाणी देखील लागत नाही. तर अशा पद्धतीचं जीएसटी जे आहे आपण रिअल इस्टेटमध्ये पाहिलं. आधी सांगितल्याप्रमाणे लँड, प्लॉट किंवा जमीन या ठिकाणी जीएसटी लागत नाही. अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टीला जीएसटी अठरा टक्के लागतो. दुसरी गोष्ट, जर का ready to move, ready to move म्हणजे काय की कम्प्लेशन सर्टिफिकेट बिल्डरने घेतलेलं आहे त्या प्रॉपर्टीचं, तर आपल्याला त्या ठिकाणी देखील जीएसटी झिरो पर्सेंट. तसंच प्रधानमंत्री आवास योजना म्हणजेच अफोर्डेबल हाऊसवर साधारणतः आठ टक्के जीएसटी लागतं, त्या ठिकाणी देखील जर का रेडी रेडी टू मूव्ह असेल तर तिथे देखील जीएसटी नाही लागत. आणि जर का कदाचित अंडर कन्स्ट्रक्शन असेल तर त्या ठिकाणी आठ टक्के अफोर्डेबल हाऊसवर GST लागते. अशाच पद्धतीचा रिअल इस्टेट संदर्भामध्ये व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. तर कोणत्या टॉपिक संदर्भामध्ये व्हिडिओ घेऊन यावं असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. तसंच हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, GST संदर्भामध्ये काही गोष्टी ऍड करायला पाहिजे होत्या किंवा काही एक्स्ट्राच्या आहेत असं तुम्हाला वाटत असेल तर त्याबद्दल देखील कमेंट्स आपण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकतात. आणि मला जर का काही क्युरीज असेल तर तुम्ही मला डीएम देखील माझ्या इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेजवर डीएम देखील करू शकता. तसंच हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर हा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. तसंच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.